नमस्कार, Surekha रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आणि आजची रेसिपी आपण बनवणार आहोत जेवणाची चव वाढवणारा झणझणीत आणि दोन मिनिटात तयार होणारा टोमॅटोचा ठेचा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर ठेचा बनवण्यासाठी मी इथं लोखंडी तवा गरम करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे. ह्या हिरव्या मिरच्या तिखट आहे आणि ह्या ठेच्यासाठी आपल्याला तिखटच मिरच्या घ्यायच्या आहे आणि ह्या मिरच्या आपल्याला मस्त डाग पडेपर्यंत भाजून घ्यायच्या आहे. ह्या मिरच्या आपल्याला मीडियम फ्लेमवर छान मस्तपैकी भाजून घ्यायच्या आहे. जितक्या आपण चांगल्या मिरच्या भाजून घेऊ तेवढा आपला ठेचा चांगला बनतो. आता यामध्ये मी लसूण टाकलेला आहे. हा लसूण पण आपल्याला मस्त काळे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला थोडेसे तेल टाकून घ्यायचे आहे आणि पुन्हा हे सर्व चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक चमचा जिरे टाकून घ्यायचे आहे. जिरे पण या तेलामध्ये मस्त फ्राय होऊ द्यायचे आहे. जिरे आपले मस्त फ्राय झालेले आहे. आता याच्यामध्ये मी दोन बारीक कापलेले टोमॅटो टाकणार आहे आणि हे टोमॅटो पण आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहे आणि हे नरम पडेपर्यंत आपल्याला याच्यामध्ये भाजून घ्यायचे आहे मीडियम फ्लेमवर. गॅस आपल्याला फुल ठेवायचा नाही आहे. फुल गॅस ठेवला तर आपल्या टोमॅटोला पाणी सुटेल, त्याच्यामुळे मीडियम फ्लेमवर आपल्याला हे चांगले फ्राय करून घ्यायचे आहे. आता यामध्ये पुन्हा आपण थोडेसे तेल टाकून घेतलेले आहे. पुन्हा हे सर्व चांगले आता मिक्स करून घ्यायचे आहे. आपण टाकलेला टोमॅटो पण इथं मस्त फ्राय झालेला आहे. आता यामध्ये थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. त्याचबरोबर आपण चवीनुसार मीठ याच्यामध्ये टाकणार आहोत. आता हे चांगलं मिक्स करून आपण खाली उतरून घेतलेला आहे. आता इथे मी एक तांब्या घेतलेला आहे. या तांब्याने आपल्याला हा रगडा चांगला मॅश करून घ्यायचा आहे. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हळूहळू आपल्याला हा गरम गरम असतानाच असा मॅश करून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही मिक्सरमध्ये पण मॅश करून घेऊ शकता, पण मिक्सरमध्ये इतकी टेस्ट याची लागत नाही. असा हाताने बनवला तर खूप टेस्टी लागतो. मैत्रिणींनो, तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. आपला रगडा इथे मॅश करून झालेला आहे.
तर आपला टोमॅटोचा ठेचा इथं खाण्यासाठी रेडी झालेला आहे. हा side dish म्हणून तुम्ही खाऊ शकता किंवा एखाद्या वेळेस भाजी नसेल त्या त्यावेळेस तुम्ही दोन मिनटात हा टोमॅटोचा ठेचा बनवून खाऊ शकता. खूप छान लागतो खायला. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.